अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने नाशिक येथे शनिवार 10 ऑगस्ट व रविवार 11 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन केलं आहे. या अधिवेशनामध्ये कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, शिक्षण, कृषी अशा विविध क्षेत्रातील संस्थात्मक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना निमंत्रित केलं आहे. या अधिवेशनात पूर्वसंध्येला नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेज परिषद आयोजित केली आहे. या परिषदेत नाशिक आजचे उद्याचे आणि मराठा समाज असा विषय ठेवलेला असून त्यात नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नामवंतांचा सहभाग असणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, रोजगार, पर्यटन या क्षेत्रातील संधी व दुसऱ्या सत्रात शिक्षण, आरक्षण व महिला व युवकांचे भवितव्य अशी संधी अशी दोन चर्चासत्र आयोजित केलेली आहेत. अधिवेशनाच्या समारोह विविध क्षेत्रातील नामवंतांचा सत्कार करून समारोप करण्यात येणार आहे. राजेंद्र कोंढरे अध्यक्ष, प्रमोद जाधव कोषाध्यक्ष, चंद्रकांत बनकर जिल्हाध्यक्ष, व्यंकटेश मोरे युवा जिल्हाध्यक्ष, राजेंद्र शेळके, अशोक कदम, नानासाहेब बच्छाव, स्वाती जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्ना राऊत, संजय पडोळ, दीपक पाटील, राजेभाऊ जाधव, राम निकम, संदीप बर्हे, रोहिणी उखाणे, ॲडव्होकेट स्वप्न राऊत, सुवर्णा पाटील, अनिता ढेमसे, ॲडव्होकेट शैलजा चव्हाण, रुपाली सोनवणे, वंदना कदम आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
कृषी, उद्योग, सहकार, रोजगार, स्वयंरोजगार, कृषी पर्यटन अशा विविध क्षेत्रातले नामवंत जे लोकांचे जे संस्थांचं नेतृत्व करतात असे देशभरातले 2000 प्रतिनिधी या ठिकाणी बोलावून या विविध क्षेत्रातल्या आजच्या घडामोडी आणि भविष्यातली आव्हानं आणि त्यातलं मराठा समाजाचं स्थान काय असेल तर त्या दृष्टिकोनातून त्याच्यावर चर्चा होईल आणि त्या चर्चेतनं ठराव तयार करून मराठा समाजाच्या नव्या तरुण पिढीसाठी एक दिशादर्शक ॲक्शन प्लॅन इनिशिएट करून त्या ठिकाणी देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजतोय, तोही प्रलंबित आहे. त्या संदर्भात काय निर्णय?
त्याच्यामध्ये शिक्षण, आरक्षण, महिला आणि युवकांचे पुढचे भवितव्य आणि मार्ग हे पण त्याच्यामध्ये विषय घेतलेला आहे आणि त्याच्यावर चर्चा करून त्याच्यामध्ये अनेक देशातले आणि महाराष्ट्रातले ज्येष्ठ विधिज्ञसुद्धा या चर्चासत्रामध्ये भाग घेणार आहेत आणि त्यातून समाजाला निश्चित योग्य आणि अधिकृत माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असेल.
अधिवेशनासाठी इतर सर्वच यांना काय आपण आव्हान करणार आपण?
मग समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात विविध ठिकाणी लोक वेगवेगळी काम करतात, ह्यांना एका छत्राखाली आणून त्याखाली आणल्यानंतर त्यांचे एकत्रित विचार संकलित करणं आणि ते एका पाईपलाईनमधनं लोकांपर्यंत नेऊन देण्याच्यासाठी हा मार्ग आहे. त्यासाठी आदल्या दिवशी गोलमेज परिषद आहे, दुसऱ्या दिवशी चर्चासत्र 2 आहेत आणि विविध क्षेत्रातल्या नामवंत लोकांचा सत्कार देखील आहे आणि विशेषतः 125 वर्षामध्ये नाशिक शहर जिल्ह्यातल्या अनेक दिग्गजांनी सामाजिक शैक्षणिक क्रांती केलेली आहे, त्यांच्या देखील वंशजांचा आम्ही या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे.
24 में एक बड़ा कॉन्फ्रेंस यहाँ हम नासिक में ले रहे हैं. ये कॉन्फ्रेंस में education, agriculture, business, agro tourism और कई सदस्य एजुकेशन है, ये सब के जो देश में काम करने वाली संस्था ही है, ऑर्गेनाइजेशन है, उसके जो मराठा लीडर्स है वो सब इकट्ठा करके 11 अगस्त को हम नासिक में एक बड़ा कॉन्फ्रेंस के वजह से ज़्यादा से ज़्यादा मराठा समाज ज़्यादा से ज़्यादा पढ़े, एजुकेशन में जाए, बिजनेस करे, ऐसी जो एक्टिविटी है उसकी दिशा देने के लिए एक कॉन्फ्रेंस का आयोजन किया है. और 10 अगस्त को हम नासिक शहर के जब मराठा लोग जो सब है उनके वजह से एक बड़ा कार्यक्रम हम गोलमेज परिषद ले रहे हैं. गोलमेज परिषद में नासिक आज और कल और मराठा समाज उसका स्थान क्या है, इसमें यहाँ की जो इकोनॉमी है, जो महाराष्ट्र में 4 नंबर की इकोनॉमी है, वो इकोनॉमी में मराठा समाज का जो वाटा है वो ज़्यादा से ज़्यादा होना चाहिए. इसीलिए कई प्रोग्राम्स हमारे ऑर्गेनाइजेशन ने रखे हैं और इसके वजह से आज एक कॉन्फ्रेंस यहाँ करके ये महाराष्ट्र और सब देश में जितने जो ऑर्गेनाइजेशन है उसके लीडर के लिए हम यहाँ आपके पत्रकार परिषद के माध्यम से निमंत्रित कर रहे हैं.
कितने लोग?